नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय शिपाई, हमाल, लिपिक आणि स्टेनो भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जिल्हा न्यायालय अंतर्गत प्यून आणि हमाल या पदाची मुलाखत झालेली आहे. तर फक्त आता याची निवड यादी लागायची आहे. जवळपास सर्व जिल्हा न्यायालयामार्फत आपली मुलाखत पार पडलेली आहे. लिपिकची स्किल टेस्ट केव्हा होणार आहे याचा दिनांक अजून जाहीर व्हायचा आहे. 15 सप्टेंबरपर्यंत याची तारीख येण्याची शक्यता आहे. कारण आता स्टेनोसाठी जे स्किल टेस्ट होणार आहे टायपिंगची, तर दिनांक या ठिकाणी जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि स्टेनोची स्किल टेस्ट झाल्यानंतर लिपिकची टायपिंगची स्किल टेस्ट या ठिकाणी सुरू होण्याची शक्यता आहे. तर आता आपण पाहणार आहोत कोणत्या जिल्हा न्यायालयामार्फत आपल्या स्किल टेस्टचे वेळापत्रक हे जाहीर केलेले आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही ज्या डिस्ट्रिक्ट कोर्ट अंतर्गत अर्ज भरला असेल तर गुगलवर जाऊन त्याचं साईट ओपन करायची आणि रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं. तर आपण या ठिकाणी लातूर डिस्ट्रिक्ट कोर्टची वेबसाईट ओपन केलेली आहे. Recruitment calendar reschedule for the post of stenographer. ठीक आहे, या ठिकाणी वेळापत्रक जाहीर केलेलं आहे स्टेनोग्राफर ग्रेड 3 या पदाचं. आणि मित्रांनो, खाली list of eligible candidate for a typing examination for the post of stenographer. तर जे विद्यार्थी मराठी टायपिंगच्या एक्झामसाठी पात्र झालेली आहे त्याची यादी पण या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी जाऊन डाउनलोड करू शकता. तर आपण या ठिकाणी वेळापत्रक बघू. ठीक आहे, या ठिकाणी रिक्रुटमेंट कॅलेंडर जाहीर केलेलं आहे, तर यावर क्लिक करायचं. व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर हे PDF जे आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तारीख दिलेली आहे आणि प्रोसेस दिलेली आहे. तर बघा, 3 सप्टेंबरला मराठी टायपिंग टेस्ट होणार आहे आणि त्याचा निकाल पण त्याच दिवशी लावला जाणार आहे. लक्षात ठेवायचं, 3 सप्टेंबरला मराठी टायपिंग टेस्ट होणार आहे लातूर डिस्ट्रिक्ट कोर्टमार्फत स्टेनोग्राफर या पदासाठी. ठीक आहे, नंतर 4 सप्टेंबरला होणार आहे इंग्लिश टायपिंग टेस्ट आणि त्याच दिवशी तुमचा निकाल पण लावला जाणार आहे आणि 5 सप्टेंबरला तुमची मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अगोदर तुम्हाला जे विद्यार्थी मराठी टायपिंगच्याच एक्झामसाठी पात्र झालेले ते यादी चेक करावं लागेल. जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला दिलेल्या तारखेवर हजर राहावं लागेल. तर प्रत्येक डिस्ट्रिक्ट कोर्टमार्फत आपलं वेळापत्रक आहे आज ना उद्या जाहीर केल्या जाणार आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपापल्या डिस्ट्रिक्ट कोर्टच्या वेबसाईटवर जाऊन आपलं वेळापत्रक चेक करून घ्यायचं. तर स्टेनोची स्किल टेस्ट झाल्यानंतर लिपिक या पदासाठी स्किल टेस्ट होण्याची शक्यता आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर आता तुम्ही ज्या जिल्हा न्यायालयाअंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या जिल्हा न्यायालय वेबसाईटवर जाऊन आपली स्टेनोची स्किल टेस्ट केव्हा होणार आहे हे चेक करत राहायचं. तर मराठी आणि इंग्रजीच्या टायपिंग स्किल टेस्टला सुरुवात झालेली असून संबंधित विद्यार्थ्यांनी आपल्या जिल्हा न्यायालयाअंतर्गतच्या वेबसाईटवर जाऊन वेळापत्रके शोधत राहायचं. सध्या लातूर डिस्ट्रिक्टमार्फत आपलं वेळापत्रक हे जाहीर केलेलं आहे. तुमचं पण हे आज किंवा उद्या जाहीर केलं जाईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.